नमस्कार, WE Laturkar या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत लातूरचे नवनिर्वाचित खासदार शिवाजीराव काळगे साहेबांच्याकडे. तर आपण त्यांच्याशी खास बातचीत करणार आहोत. तर नमस्कार सर.
नमस्कार.
सर, कसलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना आपण खासदार झालात, तर आपली काय भावना आहे सर?
आनंद आहे. सगळ्यांचा जल्लोष पाहून आमचाही उत्साह अजून वाढतोय. नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये लातूरच्या जनतेने जे प्रेम दिलं, लातूर मतदारसंघातील सर्व जनता लोहा कंधारपासून ते पूर्ण मुरुडपर्यंत या पूर्ण परिसरातल्या जनतेने जे प्रेम दिलं त्याबद्दल सर्वप्रथम आपल्या माध्यमातून मी जनतेचे आभार व्यक्त करतो. जनतेने जो विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाला पात्र राहण्यासाठी या पुढल्या 5 वर्षाच्या काळामध्ये प्रामाणिकपणे काम करण्याचा शब्द या निमित्तानं मी सगळ्यांना देतो.
तर ज्यावेळेस आपण संसदेत पहिल्यांदा भाषण कराल, तर लातूरकरांसाठी तुम्ही संसदेत पहिली मागणी काय कराल?
लातूरकरांसाठी प्रश्न बरेच आहेत आणि पहिली दुसरी असं म्हणण्यापेक्षा लातूरकरांच्या जिव्हाळ्याचे जे प्रश्न आहेत, ज्याच्यामध्ये लातूरचा पाणी प्रश्न असेल, लातूरच्या रेल्वेची कनेक्टिव्हिटी कशी वाढवता येईल त्याबद्दलचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांच्या शेतीमालाच्या भावाचा प्रश्न असेल, लातूर टेंभुर्णी मार्गाचं कसं म्हणजे विषय मार्गी लावता येईल, लातूर हे विद्यार्थ्यासाठी हब म्हणून महाराष्ट्रात ओळखलं जातं, तर एखादं केंद्रीय इन्स्टिट्यूट इथं कसं आणता येईल, टॅक्सेशनमध्ये जे व्यापारी मित्रांसाठी जे प्रश्न आहेत त्यामध्ये कसं सुसूत्रता आणता येईल, तर या दृष्टीनं ज्या पद्धतीनं आपणाला प्रेझेंट करणं पॉसिबल होईल आपली मागणी, त्या पद्धतीनं आपण या विषयावर नक्कीच काम करण्याचा प्रयत्न करू.
त्यालाच अनुसरून माझा प्रश्न आहे की लातूरमधले जे सुशिक्षित तरुण आहेत ते रोजगाराच्या संधीसाठी पुणे असेल, मुंबई असेल या ठिकाणी जातात, तर ह्यांना इथं रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आपण केंद्र सरकारमधले कोणते प्रोजेक्ट या लातूरमध्ये आणू इच्छिता?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो पेंडिंग असलेला रेल्वेच्या बोगीच्या म्हणजे इंडस्ट्रीचा प्रश्न आहे तो कसं फास्ट मार्गी लावता येईल ते बघण्याचा प्रयत्न करेन. कारण नवीन प्रोजेक्ट आणणं एवढं काही सोपं नसतं, पण लातूरच्या सगळ्या इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटमध्ये सगळ्यात मोठा जर कुठला अडथळा असेल तर पाणी प्रश्न आहे, कारण इंडस्ट्रीज पाणी असल्याशिवाय चालणार नाही. त्यामुळं अगोदर पाणी प्रश्न मिटवण्यासाठी प्रयत्न करणं महत्त्वाचं आहे. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं आहे दळणवळण वाढणे. तसं रोड कनेक्टिव्हिटी लातूरची तशी चांगली झालेली आहे आता पूर्वीच्या कम्पॅरिझनमध्ये, पण सगळ्यात जिव्हाळ्याचा असलेला रोड मात्र तसाच राहिलेला आहे लातूर टेंभुर्णी. कारण मॅक्झिमम आपला कनेक्ट हा मुंबई पुण्याशी आहे आणि त्याच मुंबई पुण्याशी कनेक्ट असलेला 50% महामार्ग जो पेंडिंग राहिलेला आहे तो मात्र मार्गी लागलेला नाही. तर तो विषय मार्गी लावता आला तर आणखी या गोष्टीला चालना मिळू शकते. दुसरं म्हणजे रेल्वे आणि विमानतळ चालू करणे. रेल्वे प्रश्न थोडासा कसा म्हणजे आपणाला लवकरात लवकर हँडल करणं पॉसिबल आहे. त्यामध्ये वंदे भारत ट्रेन चालू करणं असेल, लातूर नांदेड रेल्वेची कनेक्टिव्हिटी निर्माण करणं असेल, कारण तो एक बऱ्याच वर्षापासूनचा पेंडिंग विषय आपल्या मतदारसंघातला राहिलेला आहे आणि अहमदपूर परिसरातल्या सगळ्यांचा तो जिव्हाळ्याचा प्रश्न राहिलेला आहे. तर ह्या प्रश्नावर नक्कीच आता तिकडून नांदेडवरला वसंतरावजी आता निवडून आलेले आहेत, काँग्रेसचेच आहेत, तिकडं लातूरकडनं आम्ही असं म्हणजे एक कंबाईन प्रयत्न त्यासाठी करता आले तर आनंद आहे.
लातूर एक शैक्षणिक पॅटर्न, लातूरचा शैक्षणिक पॅटर्न उभ्या भारतामध्ये प्रसिद्ध आहे. असं असताना सुद्धा लातूरमध्ये स्वतंत्र विद्यापीठ नाही, तर स्वतंत्र विद्यापीठासाठी आपण काही प्रयत्न करणार आहात?
स्वतंत्र विद्यापीठासाठी लागणारी जी कॉलेजेसची संख्या आहे शासकीय विद्यापीठासाठीची ती आता मध्ये म्हणजे मराठवाड्यामध्ये एकच विद्यापीठ पूर्वी होतं, त्याचे आता दोन झाले. म्हणजे स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठ हे जे नांदेडला निर्माण झालं ते आता मधल्या काळात निर्माण झालेलेच आहे. आता याच्यापेक्षा आणखी जर समजा स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाच्या कार्यप्रणालीमध्ये जर ताण जास्त असेल तरच पॉसिबल आहे. तर याबद्दलचा अभ्यास करावा लागेल आणि त्यानुसार मग मागणी करावी लागेल. पण अभ्यास न करता मागणी विनाकारण करणं एवढं मोठं म्हणजे ही ही काही चांगली गोष्ट होणार नाही. तर त्या दृष्टीने अगोदर अभ्यास करून या बाबतीत आपलं काय करता येईल बघू.
तर लातूरचा सर्वात जिव्हाळ्याचा प्रश्न जिल्हा रुग्णालय. आपण स्वतः डॉक्टर आहात, त्यामुळे लातूरला जिल्हा रुग्णालयाची आवश्यकता आहे. तर आपल्या कार्यकाळात तरी जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न मार्गी लागेल का?
ॲक्च्युली जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न हा महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणारा प्रश्न आहे आणि महाराष्ट्र शासनाच्याच म्हणजे सगळ्या प्रोसिजर्स मध्ये कुठंतरी टेक्निकल अडचणीमुळं हा प्रश्न रखडलेला आहे. मला असं वाटतंय की म्हणजे येत्या काळामध्ये तो प्रश्न मार्गी लावण्यासाठी नक्कीच प्रयत्न करता येतील, पण ते महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातूनच ते करावे लागतील. केंद्र शासनाच्या माध्यमातून तो विषय हँडल होणार नाही, तो महाराष्ट्र शासनाकडूनच आपणाला सोडवून घ्यावा लागेल.
तर आपण विजयश्री खेचून आलेला आहे, याचं श्रेय आपण कोणाला द्या?
हे एक श्रेय पुन्हा एकाचं नाही आहे. ह्या श्रेयामध्ये आमचे नेते आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय धीरज भैया असतील, आदरणीय अमित भैया असतील, आदरणीय युवराज पाटील चाकूरकर साहेबांचंही मार्गदर्शन याच्यामध्ये राहिलेलं आहे, त्यांचे आशीर्वाद पाठीमागे राहिलेले आहेत. आमच्या महाविकास आघाडी घटक पक्षातील सगळे नेते, मग भारतीय आपलं शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटांचे सगळे पदाधिकारी असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे पदाधिकारी असतील, शेतकरी कामगार पक्षाचे सगळे पदाधिकारी असतील, ह्या सगळे बूथ प्रमुख असतील, आमच्या डॉक्टर्सची टीम होती पूर्ण यामध्ये सहभागी, इतर सामाजिक संस्था बऱ्याच यामध्ये इन्व्हॉल्व होत्या, महिला कार्यकर्त्यांची टीम मोठी याच्यामध्ये कार्यरत होती, आमच्या महिला डॉक्टर्ससुद्धा याच्यामध्ये हिरिरीनं सहभागी झाल्या होत्या. लायन्स क्लब असेल, रोटरी क्लब असेल, या माध्यमातून काही लोकांनी काम केलेलं आहे. म्हणजे हे श्रेय एकट्याला देता येणार नाही, या सर्वसामान्य जनतेपासून तर सगळ्या पदाधिकारी नेते ह्या सगळ्यांचं श्रेय यामध्ये आहे. आणि मला असं वाटतंय की हे श्रेय नक्कीच सगळ्यांना दिलेलं बरं राहील.
खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही आमच्याशी संवाद साधला. हे होते लातूरचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेब. मी आझम पठाण, कॅमेरामॅन ऋषीसोबत, लातूर.